श्री दत्तगुरु महाराजा समर्थ, श्री काळभैरवनाथ महाराजा समर्थ. सालोबादप्रमाणे सत्यनारायणच्या देवीच्या निमित्तानं महिला मंडळ या ठिकाणी जो कार्यक्रम करतो, गावाचा जो काही कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये ते खूप यांना सिद्ध मान्यता दे आणि होणारा कार्यक्रम जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडते अशी आम्ही आपल्या चरणी प्रार्थना करतो. गुरुदत्त महाराज की जय, गजानन महाराज की जय, काळभैरवनाथ महाराज की जय.
जय.
ते पडा. अरे तू बाजूला काय काय मुद्दाम ठेवले ना दोन, उंच व्हायला पाहिजे म्हणून. ए बापू अरे
नीट उभे राहा.
ए दादू
नीट उभे राहा ना.
असे असे करा सगळे आले पाहिजे ना.
Hello check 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 hello hello.
आपल्या दत्तवाडीचे
एक्याण्णव मग नव्वद केलेत मी दिवे.
माजी खजिनदार ज्यांनी पन्नास वर्ष खजिनदार पद सांभाळलं अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि आमच्या वाडीला खऱ्या अर्थानं योगदान ज्यांनी दिलं असे आमचे विद्याभाऊ मयेकर यांचा वाढदिवस आम्ही दत्तजयंतीच्या वेळेला साजरा केला, परंतु आज खऱ्या अर्थानं त्यांना नव्वद वर्ष पूर्ण झाली आणि म्हणून त्यांचा या ठिकाणी वाढदिवस आमच्या वाडीच्या दत्तवाडीच्या वतीनं या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही साजरा करत आहोत. महिला मंडळ आणि सगळे ग्रामस्थ दत्तवाडी यांच्या वतीने हा या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे.
ए काय रे?
नव्वद वर्ष पूर्ण झाली म्हणून नव्वद दिव्यांची ओवाळणी आज महिला मंडळ या ठिकाणी करत आहे.
हे घे आता बरं हातातून आणि दोन्ही केक जवळ.
तिकडे जाऊ, लेडीजच्या कडे जाते.
काय? हा जाऊ घ्या ना.
आमच्या वाडीचे अध्यक्ष प्रदीपप्पा सुर्वे यांच्यातर्फे वाडीतर्फे विद्याऊ अच्छा अच्छा पहिल्यांदा विद्यावंता हां हस्ते आपण केक कापूया.
हस्त केक.
मी विद्यावांना विनंती करतो की आपण केक कापायचं आहे.
हे हात द्या, हात हात दे, हा हात.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vidya Bhau, happy birthday to you.
थोडासा काढ, सगळा नको आणि भरव या थोडा.
घ्या.
केक कापून झाल्यानंतर आमचे अध्यक्ष प्रदीपप्पा सुर्वे आणि आमच्या वाडीचे उपाध्यक्ष आमच्या वाडीचे अध्यक्ष प्रदीपप्पा सुर्वे हे विद्यावांना शाल अर्पण करतायत आणि आमचे उपाध्यक्ष अमरनाथ तरवडकर हे विद्यावांना श्रीफळ अर्पण करतायत. एक दोन मिनिटाचा कार्यक्रम आहे बक्षीस वितरणाचा, सर्वांचे थांबायचं आहे. लगेचच विद्यावांच्या हस्ते आणि आमच्या वाडीचे अध्यक्ष त्याचप्रमाणे उपाध्यक्ष मयेकर यांना विनंती करतो की त्यांनी माईक सांभाळायचा आहे. ओंकार मयेकर यांना विनंती करतो की त्यांनी माईक सांभाळायचा आहे.
पाठ घ्या, पाठ जरा आणि हे पण आत नेऊ नाही ना, कट करून टाका नंतर. हे हे अमर, हे पण हे पण उचला आत. जाऊ दे, आत कट करून द्या सगळ्यांना. ए जमेल.
हम्म.
वीर मंदार मयेकर. आणि तिसरा आहे नमीन नमन पंकज आरेकर. नमन नमन पंकज आरेकर श हे बक्षीस वितरण करतील. त्यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल. धावणे स्पर्धा मुले पाचवी ते दहावी हा गट निवडला होता. हृदय अलंकार बागकर प्रथम क्रमांक. अद्वय अद्वय अलंकार बागकर अद्वय.
सेकंड प्राइज मिळतोय Viraj Vilas Mayekar. Second prize Viraj Vilas Mayekar. आणि थर्ड प्राइज मिळतोय विक्रांत विलास मयेकर. विक्रांत विलास मयेकर. अं, तसेच प्रथम क्रमांक विहान मंदार मयेकर. या दोघं पण या, दोघांनी पण या, दोघांनी पण या, या या दोघांनी पण या. मोरे प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक श्री प्रशांत सुर्वे. श्री प्रशांत सुर्वे. तसेच थर्ड प्राइज मिळतोय वीर मंदार मयेकर. वीर मंदार मयेकर थर्ड प्राइज. आणि यानंतरची स्पर्धा झाली होती मटका फोड. दोन क्रमांक निवडले होते. अं, प्रथम क्रमांक साहिल अविनाश सुर्वे.
स- संदेश
सुर्वे. कोणी प्रतिनिधी असेल तर घेऊन जावे प्लीज.
गुणवान विद्यार्थी दहावी आणि बारावीमध्ये पास झालेले या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर काही सिव्हिल इंजिनियर वगैरे झाले, पदवीधर अशी झालेली मुलं जी आहेत, मुलं मुली, त्यांचा या ठिकाणी सन्मान दत्तवाडीच्या तर्फे आणि महिला मंडळ जिजामाता महिला मंडळातर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे.
वीर वीर खुर्ची नाही
तरी ज्यांची नावं पुकारेल त्यांनी या ठिकाणी त्वरित यावे यायचं आहे.
बंधू बसा.
हा एअर इंडियामध्ये त्याची आता नुकतीच नियुक्ती झालेली आहे आणि त्याचा सन्मान या ठिकाणी सन्माननीय आमचे ज्येष्ठ विद्याभाऊ मयेकर यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येईल. तरी त्यांनी या ठिकाणी दुसरे सनी संजय सुर्वे हे सिव्हिल इंजिनियर झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करायला, इंजिनियर म्हणून काम करायला सुरुवात केलेली आहे. त्यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांचा सन्मान त्यांनी येऊन स्वीकारावा.
ए इकडं ना तुम्ही ए.
हिने पी एच डी स्कॉलर केलेला आहे, तिचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. मी महिला मंडळाच्या अध्यक्षा लता शंकर सुर्वे यांना ही सुद्धा सिव्हिल इंजिनियर झालेली आहे आणि तिचा सुद्धा सन्मान या ठिकाणी महिला मंडळाच्या उपाध्यक्षा खजिनदार अनघा नरवणकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. एस सी दहावी मध्ये ती पास झालेली आहे, तिचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. अनिल मयेकर यांच्या हस्ते तिने पी एच डी केलेली आहे, आता ती एम एस सी करते, तिचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. तिने तो स्वीकार सत्कार स्वीकारावा. दीप्ती मयेकर तिच्या हस्ते तिला तो सन्मान देण्यात
इकडे.
ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे, तिने आपला सन्मान स्वीकारावा. सॉरी, बारावी पास. हा.